शाळा व कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी डी कॅफे स्टोरीज हॉटेलचे उद्घाटन खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष किशोर पाटील व महाराष्ट्र कुस्ती असोसिएशनच्या उपाध्यक्ष शिवंताई जंगम यांच्या हस्ते संपन्न. रायगड जिल्ह्यातील नामवंत शिक्षण संस्था म्हणजे खोपोली शहरात असलेले खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ. या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विविध प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर व सिनियर कॉलेजचा समावेश आहे. शिक्षण संस्थेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांची काळजी व समस्या सोडवण्यासाठी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ नेहमी अग्रेसर असलेले दिसून येत असतात. शिकत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी चांगल्या दर्जाचे वर्ग, चांगल्या प्रकारचे ग्राउंड, अत्यावश्यक असलेल्या गरजा, त्याचबरोबर पालकांसाठी बसण्याची व्यवस्था, शाळेत जाण्यासाठी स्वच्छ रस्ता, पार्किंग याबाबत शिक्षण संस्था गांभीर्याने विचार करून लक्ष देऊन असतात. या सेवा पुरवित असताना मुलांच्या समस्येबाबत काळजी घेताना शिक्षण प्रसारक मंडळाने शाळकरी व कॉलेजचे विद्यार्थी नवनवीन खाद्यपदार्थाच्या शोधात शाळेच्या बाहेर व इतर हॉटेलमध्ये जाताना दिसून येतात. याबाबत विचार करून शिक्षण मंडळाने विद्यार्थ्यांसाठी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या बी एल पाटील तंत्रविज्ञान कॉलेज प्रवेशद्वारासमोर डी कॅफे स्टोरेज नावाच्या नवीन हॉटेलचे उद्घाटन दिनांक पंचवीस जुलै रोजी मंडळाचे कार्याध्यक्ष किशोर पाटील व महाराष्ट्र कुस्ती असोसिएशनच्या उपाध्यक्ष शिवनताई जंगम यांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. यावेळी KTSP मंडळाचे अध्यक्ष संतोषभाई जंगम, संचालक यशवंत शेठ साबळे, संचालक कैलास गायकवाड, उपाध्यक्ष अबू जळगावकर, दिलीप पोरवार याचबरोबर मंडळाच्या सर्व शाळा कॉलेजचे मुख्याध्यापक, शिक्षक व सर्व शिक्षिका तसेच the cafe stories हॉटेलचे मालक प्रसाद तांबट, इल्लू पाटील, हितेश जैन व त्यांचा परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. नव्याने सुरू केलेल्या डी कॅफे स्टोरीज हॉटेलमध्ये सर्व खाण्याचे पदार्थ उच्च दर्जाचे असतील, विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याबाबतची काळजी घेतली जाईल. तसेच खाण्याचा आनंद घेण्यासाठी हॉटेलमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांकडे शाळेचे ओळखपत्र असल्यास त्यांना चांगल्या प्रकारे सवलत दिली जाईल. हॉटेलचा वेळ शाळेच्या वेळेतच राहणार असून सुरू करण्यात आलेल्या हॉटेलमध्ये आमच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे मनपूर्वक आभार व्यक्त करत डी कॅफे स्टोरेज हॉटेलचे मालक प्रसाद तांबट यांनी पत्रकारांना माहिती दिली.
प्रथम मी खालापूर तालुका शिक्षक प्रसारणाचे मंडळाचे आभार मानतो का त्यांनी आम्हाला या तीन आम्ही तीन मित्रांना आम्हाला ही संधी दिलेली आहे आणि अ, ह्याचा विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि अ, विद्यार्थ्यांच्या आई वडिलांना जे सोडवायला येतात त्यांना हा संधीचा लाभ घेता येईल. त्यांना जवळपास एक अ, चांगलं अ, छत मिळालेलं आहे बसायला. अ, त्यानंतर ह्या कॅन्टीनमध्ये आम्ही कॅफे कॅन्टीन हे दोन्ही कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे. कॅफेमध्ये म्हणजे आजकाल अ, विद्यार्थ्यांना ट्रेंडिंग आहे burger burger pizza, French fries, coffee हे पण आहे. प्लस शिक्षकांना व्हेज थाळी आहे, त्यानंतर इडली, साऊथ इंडियनचे फूड्स आहेत, ह्याचा पण अ, प्रॉपर हायजेनिक फूडचा त्यांना लाभ घेता येईल हे असं आम्ही त्याची सोय केली आहे आणि आम्ही हे हंड्रेड पर्सेंट देऊ त्यांना. आम्ही प- प्रथम त्याचा हे अ, प्रतिसाद करणार आहे आणि त्यांचे जे I D cards आहेत त्याच्यावरती आम्ही त्यांना खूप सारा डिस्काउंट देऊन त्यांना या संधीचा लाभ घेता येईल. वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत आम्ही अ, जसं कॉ- शाळेचा आणि कॉलेजचा टायमिंग आहे त्या हिशोबाने आम्ही त्यांना चालू करून देणार ठेवणार.
डी कॅफे स्टोरीज हॉटेलचे उद्घाटन होताच हॉटेलमधील चविष्ट खाद्य खाण्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांनी चांगलाच आनंद घेतला असल्याचे दिसून आले.